आज मी तुमच्यासोबत वांग्याच्या भरिताची एक नवीन वेगळी पद्धत शेअर करणार आहे, ज्यामध्ये आपण वांगं गॅसवरती भाजणार नाही आहोत. गॅसवरती वांगं भाजलं की काय होतं, गॅसही पूर्ण खराब होतो आणि पूर्ण धूर धूर होतो. तर त्यापेक्षा ही पद्धत तुम्ही एकदा वापरून वांग्याचं भरीत बनवून बघा, एकदम चमचमीत असं वांग्याचं भरीत बनवाल आणि नेहमी याच पद्धतीने बनवाल एवढं मी गॅरंटीने सांगते. चवीला तर एकदम भारी लागतं. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्याला लागणारं साहित्य पाहूया. तर इथे बघा, एक मोठं जे असं भरिताचं वांगं काळं येतं ना, ते घेतलेलं आहे. त्यानंतर वांगं स्वच्छ धुवून आपण घेतलेलं आहे, धुवून थोडं पुसून घ्यायचं. त्यानंतर 3 मध्यम आकाराचे टोमॅटो आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या. तर मोठ्या साईजच्या, त्यामुळे मी 6 घेतलेल्या आहेत. आता काय करायचं, सर्वप्रथम आधी आपण वांग्याला चीर देऊन घेऊया. तर वांग्याचे आपल्याला 2 भाग करायचे आहेत. या पद्धतीने तुम्ही वांग्याचं जर भरीत बनवलं तर खरंच खूप छान लागतं. आता 2 भाग केल्यानंतर काय करायचं, अर्ध मध्यभागी याला चीर द्यायची आहे. म्हणजे काय होतं, ओपन करून बघायचं, आतमध्ये कधी कधी काय असं किडे वगैरे असतात. जर अख्खं वांगं भाजलं ना तर आपल्याला हे चेकही करता येत नाही. त्यामुळे ही सोपी पद्धत आहे, यामुळे आपण वांगं आतमध्ये किडे वगैरे आहेत की नाही ते बघू शकतो. तर बघा, व्यवस्थित स्वच्छ वांगं आहे. आता हे जे टोमॅटो घेतलेले आहेत त्यालाही आपण 2 भागमध्ये कट करून घेणार आहोत. जास्त छोटे तुकडे करायचे नाहीत, फक्त एका टोमॅटोचे 2 तुकडे करून घ्यायचे आहेत. आता ज्या लसूण पाकळ्या आहेत ना, त्या तुम्ही इथे मध्यभागीही जसं आपण वांगे गॅसवर भाजतो तसंही ठेवून भाजू शकता, पण असं न करता आपण पटकन डायरेक्ट आपण तव्यावरतीच भाजून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी घेतलेला आहे लोखंडी तवा. लोखंडी तवा असेल तर त्याचा नक्की वापर करा. त्यामुळे काय होतं, जो आपण गॅसवरती भाजतो ना तो स्मोकी फ्लेवर येतोय भरिताला. आता थोडंसं तेल घातलेलं आहे. त्यानंतर हे वांगं असं ठेवून द्यायचं आहे आणि बाजूला जी जागा उरली आहे तिथे टोमॅटो ठेवून देऊया आणि गॅस एकदम मीडियमवरती ठेवायचा आहे. मीडियम किंवा मंदवरती ठेवलात तरी चालेल. आणि मस्त असं हे वांगं, टोमॅटो आपण आणि लसूण मस्त भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर मध्ये मध्ये आपण आलटून पलटून हे छान असं भाजून घेऊया. तर साल वगैरे आपण वरती तेल वगैरे वांग्याला लावलेलं नाही, फक्त तव्यावरती तेल टाकलेलं आहे. मध्यभागी मी लसूण टाकून घेते आणि याला झाकून आपल्याला वाफ द्यायची आहे. मीडियमपेक्षा थोडीशी कमी गॅस ठेवायची आहे आणि मध्ये मध्ये चेक करत राहायचं आणि वांगं जे आहे परतून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, एक समान सर्व बाजूने भाजलं जाईल. गॅसवरती आपण भाजलं तर काय होतं, पूर्ण गॅस खराब होते, पूर्ण काळं काळं होऊन जातो. त्यापेक्षा ही पद्धत खूप छान आहे. या पद्धतीने जर तुम्ही वांग्याचं भरीत बनवलात तर वांग्याचं भरीत तसंच तुम्हाला भाजलेल्या वांग्यासारखंच लागणार आहे. तर बघू शकता, थोडा थोडा वेळाने मी चेक करते, वांगं अलटून पलटून आपण हे भाजून घेणार आहोत. तर टोमॅटोही बघू शकता थोडेसे कलर चेंज झालेला आहे. तसंच वांग्याचंही थोडा हलका कलर चेंज झालेला आहे. तर मी थोडा थोडा वेळाने पलटून पलटून या वांगे आणि टोमॅटोला भाजून घेते.
गॅसवरती तेल थोडंच टाकायचं आणि आपण पलटून पलटून हे वांगं भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता वांगं मस्त भाजलं गेलेलं आहे, टोमॅटोही भाजले गेलेले आहेत आणि लसूणही चांगला भाजला गेलेला आहे. मी थोड्या थोड्या वेळाने असं 2-2 3-3 मिनिटांनी ना आपण वांगं चेक करत राहायचं, नाहीतर जास्त करपू शकतं. आता इथे बघू शकता टोमॅटोचाही मस्त असा सुगंध सुटलेला आहे, छान असा खरपूस सुगंध येतोय. आता ही लसूण जी आहे ना चांगली भाजली गेलेली आहे, ती मी लसूण काढून घेते. इतपतच आपल्याला ही लसूण भाजायची, जास्त काळी झाली नाही पाहिजे, त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत ही भाजून घ्यायची. आता टोमॅटो आणि वांगं थोडा वेळ अजून आपण भाजून घेऊया. वांग्यावरती बघू शकता मस्त असे स्पॉट आलेले आहेत. असंच थोडं अजून भाजून घेऊया म्हणजे सॉफ्ट होईल, आपल्याला सालं काढायला सोपं पडेल. तर बघू शकता वांगं छान असं सॉफ्ट झालेलं आहे. थोडा वेळ अजून मी भाजून घेते, 1-2 मिनटं, म्हणजे आपल्याला जसं गॅसवरती भाजतो वांगं तसंच रिझल्ट येईल. बघू शकता मस्त असं वांगं भाजलं गेलेलं आहे. तर गॅस बंद करून आता हे वांगं आणि टोमॅटो थंड करून घ्यायचे आहेत आपल्याला. प्लेटमध्ये मी काढून घेते आणि हे वांगे आणि टोमॅटो व्यवस्थित थंड झालेलं आहे. आता याची आपल्याला साल काढून टाकायची आहे. तर वांगं बघू शकता एकदम सॉफ्ट झालेलं आहे, वाटतं ना गॅसवरतीच भाजलेल्यासारखं रिझल्ट. तर वांग्याचे साल ही पटकन निघतं, म्हणजे व्यवस्थित थंड झालं ना की साल काढायलाही सोपं पडतं. हलकं हलकं असं ओढत घेत गेलात ना की साल व्यवस्थित निघत येते. देठ ठेवायचं म्हणजे काय होतं, वांगं आपल्याला अलटायला पलटायला सोपं पडतं, त्यामुळे देठ मी ठेवलेला आहे. आणि आता जेव्हा आपण याला स्मॅश करू तेव्हा देठ काढून टाकायचा. वांगं पूर्ण मी सोलून घेतलेलं आहे, व्यवस्थित साल काढून घेतलेलं आहे. तसंच आपण दोन्ही वांग्यांची सालं काढून टोमॅटोचंही साल काढायचं आहे. तर मी टोमॅटो वांगी सर्वांची सालं काढून घेतले, देठ काढून टाकलेले आहेत. आता एखादा फॉक किंवा फोक किंवा पावभाजी स्मॅशर असो ना, त्यानेही तुम्ही वांगं टोमॅटो लसूण चांगलं स्मॅश करून घ्यायचं आहे. असं फोकने स्मॅश केलं की काय होतं, थोडंसं ना असं दाणेदार असं जाडसर जाडसर राहतं, ते खाण्याला मस्त लागतं. पावभाजी स्मॅशरने स्मॅश केलं की कसं एकदम लगदा होतो, त्यामुळे असं फोकने स्मॅश करून घ्यायचं किंवा हातानेही तुम्ही स्मॅश करू शकता. पटकन स्मॅश होतं. असं तुम्हाला असं वाटलं की नाही होत आहे तर तुम्ही पावभाजी स्मॅशरचा वापर करू शकता. सॉफ्ट झाल्यामुळे पटकन होतं आहे, बघू शकता मस्त असं स्मॅश करून घेते. मला ना थोडंसं असं मध्ये मध्ये राहिलेलं असं जाडसर असं राहिलं ना की छान लागतं, मला तसंच आवडतं, म्हणून मी जास्त याला पावभाजी स्मॅशरने स्मॅश करत नाही आहे. तर हे मस्त असं आणि एवढं सुंदर सुगंध सुटला आहे ना, याआधी मी तुम्हाला वाफवलेल्या मिरचीची रेसिपी शेअर केलेली आहे, तीही पाहू शकता. मिरचीचा ठेचा सर्व रेसिपी माझ्या चॅनलवरती आहेत ज्या तुम्ही पाहू शकता. आता हे सर्व मस्त असं स्मॅश करून घेतल्यानंतर आपण वळूया गॅसकडे. तर गॅसवरती मी ना तवा ठेवला आहे, लोखंडी तव्याचाच परत वापर करते आहे. आपल्याला जो गॅसवरती भाजून वांग्याचा रिझल्ट हवा आहे ना तसंच देण्यासाठी मी लोखंडी तव्यावरतीच 2 चमचे तेल घेतलं आहे. एक अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं तडकलं की 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता कांदे आपल्याला मीडियम फ्लेमवरती मस्त असे भाजून घ्यायचे आहेत आणि मस्त असा सुगंध सुटेपर्यंत थोडंसं आपण भाजून घेऊया. तर गॅस एकदम मीडियमवरतीच ठेवलेला आहे. आता तुम्हाला जर टोमॅटो भाजून नसतील घालायचे तर मग या स्टेजला तुम्ही ना कापूनही घालू शकता. आता इथे मी ना थोडेसे जे कोथिंबीरचे दांडे असतात ना जाड्या, त्या बारीक चिरून घेतलेले आहेत, त्याने चव खूप छान लागते वांग्याच्या भरीताला. तर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल, पण मला आवडतात म्हणून मी घातलेलं आहे. आता कांद्याबरोबर चांगलं तेही भाजून घेऊया. गॅस एकदम मध्यमवरती ठेवलेला आहे. आता आपण बघू शकता कांदा मस्त असा लालसर होत आलेला आहे, चांगला भाजला गेला आहे. त्यामुळे आता या स्टेजला आपण घालूया काही मसाले. तर पाव चमचा एवढी घातलेली आहे हळद. त्यानंतर एक चमचा भरून मी लाल मिरची पावडर घालते, तुम्हाला आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा धने पावडर घालते आहे. यामध्ये तुम्हाला शेंगदाण्याचं कूट आवडत असेल तर घालू शकता, पण मला शेंगदाण्याचं कूट घालून वांग्याचं भरीत आवडत नाही, असंच खाण्यासाठी खूप छान लागतं, त्यामुळे मी या पद्धतीने बनवते आहे. तर मस्त असा कलरही छान आलेला आहे. आता यामध्ये आपण जे टोमॅटो वांगं स्मॅश करून ठेवलं होतं ते पूर्ण घालून घ्यायचं आहे आणि गॅस एकदम मंदवरती केलेला आहे, नाही तर आपण यामध्ये जे मसाले घातले आहेत ना ते करपू शकतात, त्यामुळे गॅस एकदम मंदवरती ठेवायची आणि व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पाण्याचा आपल्याला अजिबात वापर करायचा नाही, फक्त गॅस मध्य एकदम मंद ठेवायची आणि त्यावरतीच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. मी ज्या ज्या टिप्स सांगते त्या फॉलो करून जर तुम्ही वांग्याचं भरीत बनवलात ना तर खरंच चवीला एकदम भारी लागतं. अगदी गावरान पद्धतीचं हे वांग्याचं भरीत बनवलेलं आहे आणि भाकरीबरोबर पोळीबरोबर ते एकदम अप्रतिम लागतं. आता यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालते आणि मस्त मिक्स करून घेऊया. बघू शकता किती आणि एवढा सुगंध सुटला आहे ना ह्या वांग्याच्या भरिताचा, असं वाटतं की आताच खावं, एवढी जबरदस्त टेस्टी असं सुगंध आणि दिसायलाही सुंदर दिसतं आपलं हे वांग्याचं भरीत. एक मिनिटभर आपण हे झाकून ठेवूया, म्हणजे काय होतं पूर्ण मसाले जे आपण यामध्ये घातले ते वांग्यामध्ये पूर्ण उतरतील.
जास्त वेळ नाही, फक्त 1 मिनिटभरच मी वाफ देऊन घेतलेली आहे. आणि हे असं आपलं गरमागरम वांग्याचं भरीत झालं आहे तयार. पोळीबरोबर भाकरीबरोबर नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपी माझ्या चॅनलवरती असतात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल.